नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिधापत्रिकाधारक बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, आता तुमचं राशन बंद होणार, अन्नधान्य मिळणं बंद होणार, परंतु तुमच्या खात्यामध्ये रोख रक्कम जमा केली जाणार आहे. हे रोख रक्कम कोणकोणत्या नागरिकांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे, कोणत्या राशनधारकांना हे पैसे मिळणार आहेत आणि कोणाकोणाचं अन्नधान्य म्हणजेच राशन बंद होणार आहे, हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण निर्णय आणि सरकारी योजना, शेतीविषयक पूर्ण महत्त्वपूर्ण माहिती आपण रोज या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तर चला जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, शेतकरी आत्महत्याग्रस्त चौदा जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल केसरी म्हणजे शिधापत्रिका धारक शेतकरी लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरित होणार. अर्थसहाय्य या अंतर्गत वित्त विभागाकडून रक्कम पंचेचाळीस कोटी इतका निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर खर्चास उपलब्ध करून देण्यात आला आहे. मित्रांनो, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या शासन निर्णयानुसार छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्हा शेतकरी आत्महत्याग्रस्त अशा चौदा जिल्ह्यांतील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेवीस अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रोख रक्कम हस्तांतरित करण्यात येते. या योजनेतील लाभार्थ्यांना माहे जानेवारी दोन हजार तेवीसपासून अन्नधान्याऐवजी प्रतिमाह प्रति लाभार्थी दीडशे रुपये इतक्या रोख रकमेच्या थेट हस्तांतरणाची योजना कार्यान्वित करण्यात मान्यता देण्यात आली आहे. विभागाच्या दिनांक वीस जून दोन हजार चोवीसच्या परिपत्रकान्वये ए पी एल शिधापत्रकाधारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देय असलेल्या रकमेत प्रतिमाह प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये अशी वाढ करण्यात आली आहे. शासनाच्या एपिड्स प्रणालीवरील के रजिस्ट्रेशननुसार लाभार्थ्यांची संख्या विचारात घेऊन सदर निधीतून चौवेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास रुपये एवढा निधी अधिदान व लेखा कार्यालयातून आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस आणि सव्वीससाठी मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीतून मधून आहरित करून A P M P F M S प्रणालीवर योजनेच्या बँक खात्या खाती लाभार्थ्यांना वितरित करण्याकरिता सोबत जोडलेल्या परिशिष्ट अनुसार संबंधित जिल्हा पुरवठा कार्यालयांना उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे.